सत्य की जय हो. द सत्यशोधक या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सत्यशोधक प्रबोधन महासभेच्या वतीनं नेहमीप्रमाणे यंदाच्या वर्षी सुद्धा घटस्थापना अर्थात निऋती दुर्गेचा उत्सव या निमित्तानं सांगावा निर्ऋतीच्या लेकींचा ही व्याख्यानमाला आपण आयोजित केलेली आहे. याच द सत्यशोधक यूट्यूब चॅनलवर आपण त्याचा आस्वाद घ्या, ती व्याख्यानमाला ऐका आणि भरभरून प्रतिसाद द्या. The Satyashodhak channel like करा, सबस्क्राईब करा. सांगावा निर्ऋतीच्या लेकींचा निऋती दुर्गेचा उत्सव म्हणजे नवरात्र. स्त्री सत्ताक गणा समाजाची आठवण समस्त स्त्रिया या सणाच्या निमित्तानं करत असतात. स्त्री सत्तेच्या इतिहासापासून आज एकविसाव्या शतकापर्यंत स्त्रियांच्या सृजनाचा, नवनिर्मितीचा, ज्ञानाचा, संघर्षाचा, दास्याचा आणि कर्तृत्वाचाही इतिहास प्रवाहित होत आला आहे. या सर्व प्रवाहावर प्रकाश झोत टाकण्याचं काम सांगावा निर्ऋतीच्या लेकींचा या व्याख्यानमालेच्या निमित्तानं आपण करत असतो. यंदाच्या वर्षी बावीस सप्टेंबर पासून निऋती दुर्गेचा उत्सव हा देशभर साजरा होणार आहे. निऋती, कणसारा, याहामुगी, अंबा, अंबिका, रेणुका आणि असंख्य गणमातांचा, भवानी मातेचा आपण जागर, आदिशक्तीचा, आदिमायेचा जागर या घटस्थापनेच्या निमित्तानं होत असतो. एकविसाव्या शतकातील या सर्व आदिमायेच्या वारसदार असणाऱ्या स्त्रिया वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये बंडाचा झेंडा घेऊन, ज्ञानाचा झेंडा घेऊन, संघर्षाचा झेंडा घेऊन, प्रबोधनाचा झेंडा घेऊन उभ्या ठाकलेल्या आहेत. आणि अशाच निरुतीच्या वारसदार यावर्षी या व्याख्यानमालेमध्ये आपल्या समोर वेगवेगळ्या विषयांवर मांडणी करणार आहेत. कोल्हापूरहून राज्यशास्त्राच्या अभ्यासक डॉक्टर भारती पाटील, स्त्री अभ्यासाच्या ज्ञान शाखेशी जोडल्या गेलेल्या डॉक्टर निर्मला जाधव, बहुजनवादी स्त्रीवादाची अत्यंत प्रभावी मांडणी करणाऱ्या लता प्रतिभा मधुकर, नियतकालिकांच्या संपादक म्हणून कर्तृत्व गाजवत असलेल्या मिनाज लाटकर, बहुजन प्रबोधनाचा झंझावात असणाऱ्या ॲडव्होकेट वैशालीताई डोळस, चित्रपट निर्मात्या आणि लेखिका असणाऱ्या सुनीताताई शिंदे, कायदा आणि स्त्रिया या सर्व विषयाकडे सत्यशोधकी भूमिकेतून पाहणाऱ्या ॲडव्होकेट दिशा वाडेकर, अभ्यासाच्या क्षेत्रात नव्या दमानं पाऊल टाकलेल्या प्रियांका म्हेत्रे आणि मी स्वतः अब्राह्मणी स्त्रीवादाची पुरस्कर्ती प्राध्यापक प्रतिमा परदेशी, स्त्री प्रश्नाच्या अभ्यासक पत्रकार दीप्ती राऊत अशा आम्ही सर्व निऋतीच्या लेकी यावर्षी व्याख्यानांच्या माध्यमातून विचारांचा जागर या नवरात्री उत्सवामध्ये करणार आहोत. द सत्यशोधक चॅनेलवर प्रत्येक एका माळेला एका निऋतीच्या लेखीचं व्याख्यान आपल्याला ऐकायला मिळणार आहे. बावीस तारखेपासून सुरू होणाऱ्या स्त्री शक्तीच्या आदिशक्तीच्या या वैचारिक जागरामध्ये सहभागी व्हा. द सत्यशोधक चॅनलवर पाहायला विसरू नका. सांगावा निर्ऋतीच्या लेकींचा. सत्य की जय हो.